पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
विद्यार्थ्यांना शासनाकडून मिळणाऱ्या विविध योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आधार प्रमाणीकरण करणे अत्यावश्यक करण्यात आले आहे. यासाठी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत निश्चित करण्यात आली आहे. या तारखेपर्यंत आधार प्रमाणीकरण पूर्ण न केल्यास विद्यार्थ्याचे नाव शालेय यादीत असले तरी त्यांना योजनांचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे पालकांनी आपल्या मुलाचे आधार तपासून तातडीने आवश्यक बदल अथवा नोंदणी करून घेणे आवश्यक आहे. शासनाच्या नियमानुसार विद्यार्थ्याची माहिती यू डायस प्लस पोर्टलवर असावी आणि शाळेकडे आधार क्रमांकाची वैध नोंद असणे बंधनकारक आहे. जर आधार प्रमाणीकरण वेळेत झाले नाही किंवा अंतिम मुदतीनंतर नोंदणी केली गेली तर ती मान्य केली जाणार नाही. परिणामी शासकीय शिष्यवृत्ती, मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश, सायकली किंवा इतर शैक्षणिक योजनांचा लाभ विद्यार्थ्यांना मिळू शकणार नाही. आधार प्रमाणीकरणामुळे शासनाला खरी आकडेवारी मिळणार असून अनेक शाळांमध्ये बनावट विद्यार्थी दाखवून योजनांचा गैरफायदा घेतला जात असल्याचे लक्षात आले आहे. या प्रक्रियेमुळे अशा विद्यार्थ्यांचा पर्दाफाश होईल आणि प्रत्यक्षात शिक्षण घेणाऱ्या मुलांनाच लाभ मिळेल. यामुळे शाळांची खरी संख्या शासनापर्यंत पोहोचेल आणि शिक्षण क्षेत्रातील पारदर्शकता वाढेल. विद्यार्थ्यांची नोंद अपुरी राहिल्यास केवळ विद्यार्थ्यांनाच नाही तर शाळांनाही फटका बसू शकतो, कारण कमी विद्यार्थी दाखवले गेल्यास शाळांची मान्यता कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शाळांनी देखील याबाबत गांभीर्याने लक्ष घालणे गरजेचे आहे. पालकांनी विलंब न करता आपल्या मुलाचे आधार कार्ड तपासून घ्यावे, आवश्यक असल्यास त्यामध्ये सुधारणा करून घ्यावी आणि शाळेकडे योग्य माहिती द्यावी. अंतिम क्षणी गर्दी टाळण्यासाठी हा ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करणे हितवाह ठरणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.